बीडमधील संतोष देशमुख प्रकरण लक्षात आहे का तुम्हाला? फोटो बाहेर आले, मीडियाने आवाज उठवला, प्रेशर आलं आणि अखेर मंत्रिपदावरून धनंजय मुंडेंचा राजीनामा गेला. पण हा बीड आहे, इथे गुन्हेगार दबावाने नाही तर राजकारण्यांच्या छत्रछायेखाली वाढतात. आज आपल्याला आणखी एक थरारक संतापजनक प्रकरणाकडे पाहायचं आहे, महादेव मुंडे हत्या प्रकरण. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस, परळी तहसील ऑफिस, कोर्टासमोर, मुख्य शहर. संध्याकाळचे साडेसात वाजले होते. महादेव मुंडे गाडीवरून जात होते आणि अचानक त्यांच्यावर धारदार हत्याराने हल्ला. चेहरा ओळखू येणार नाही इतकी भयंकर हत्या. हे सर्व झालं न्यायालयासमोर, पण अठरा महिने उलटले तरीही आरोपी अज्ञात आहे. भाजप आमदार सुरेश धस सरळ सरळ नाव घेतात, वाल्मिक कराड. त्यांची दोन मुले, गीते भावड्या कराड. ते म्हणतात बारा गुंठ्यांच्या जमिनीवरून हत्या झाली. या प्रकरणात आता एक नवं नाव समोर आलंय, बाळा उर्फ विजय सिंह बांगर, खुद्द वाल्मिक कराडचा माजी सहकारी. तो समोर येऊन स्पष्टपणे सांगतोय, हत्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या टोळीने केली आहे. सवाल असा आहे, हे सगळं पोलिसांना माहीत असूनही अठरा महिन्यात एकाही आरोपीला अटक का नाही? महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे त्यांनी दोन दोन पोलीस अधीक्षक बदलून भेट देतायत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस महासंचालक कोणालाही त्या चुकल्या नाहीत. पण न्याय न्याय का मिळत नाही? काल शेवटी त्या थेट पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेऊन बाहेर आल्या आणि पोलीस मुख्यालयाच्या आवारातच विषप्राशन केलं. हा न्याय व्यवस्थेवरचा तमाशा काळ आहे. हे केवळ एका महिलेसोबत अन्याय नाही, हे बीडच्या मातीला लागलेलं कलंक आहे. महादेव मुंडे यांना मारलं आणि त्यांच्या पत्नीच्या आत्म्याचा आक्रोश अजूनही जिवंत आहे. त्यांचं म्हणणं आहे, मोदींनी ऑपरेशन सिंदूर केलं, पण माझ्या सिंदूराच्या हत्येला न्याय कधी मिळणार? शंकर पार्वती नगरमधील त्या बारा गुंठ्यांच्या जमिनीवर महादेव मुंडेंची नजर होती. दहा लाखांची ऍडव्हान्सही दिले होते. एकवीस तारखेला हत्या झाली. केवळ सहा महिन्यातच ती जमीन भावड्या कराडच्या नावावर गेली. आता सांगा, हे सगळं योगायोग आहे का, की केवळ डोळ्यादेखत चाललेला खून आणि कब्जा? हा केवळ गुन्हा नाही, ही सिस्टीमवरची थुंकी आहे. वाल्मिक कराड कोणाच्या छत्रछायेत वाढतोय? कोणी वाचवतंय त्याला? पोलिसांची भीती आहे का, की तेच हात आहेत? सवाल फक्त महादेव मुंडे यांचा नाही, सवाल आहे बीडमध्ये कित्येक संतोष देशमुख आणि महादेव मुंडे अजून बळी पडणार. ज्ञानेश्वरी मुंडे लढतायत, पण त्या एकट्या पडतायत. त्यांना साथ द्या. पोस्ट करा, शेअर करा, कमेंट करा. प्रशासनाला उत्तर द्यायला भाग पाडा. न्यायासाठी हा लढा आहे, बीडच्या मातीच्या सन्मानासाठी हा आवाज आहे.